सर्वात मोठी बातमी, मुंबईतील कायदा व सुव्यवस्था बिघडू नये याची खबरदारी घेतली जात आहे. आंदोलकांना मुंबईत येण्यापासून रोखण्यासाठी विविध अटी व शर्ती टाकल्या जात आहेत. जरांगे यांना फक्त एक दिवस आंदोलन करण्याची परवानगी दिली आहे, मात्र ती त्यांनी फेटाळून लावली आहे. त्यामुळे परिस्थिती चिघळणार असल्याची शक्यता निर्माण झाली आहे. नाना पटोले म्हणाले, सरकारने दोन पावले पुढे जाऊन जरांगे यांच्यासोबत चर्चा करावी. सध्या गणेशोत्सवाचा सण सुरू आहे. सर्वत्र उत्साहाचे वातावरण आहे. मुंबईत मोठ्या प्रमाणात गणेशोत्सव साजरा केला जातो. आंदोलनाची झळ लोकांना बसू शकते. त्यामुळे सरकारने स्वतः पुढाकार घेऊन जरांगे मुंबईत दाखल होण्यापूर्वी त्यांच्याशी बोलावे. भाजपचा खोटारडेपणा संपूर्ण देश बघत आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदी आणि मुख्यमंत्री Devendra Fadnavis यांनी आजवर अनेक घोषणा केल्या आहेत. त्याची अंमलबजावणी मात्र केली जात नाही. त्यामुळे भाजप सरकारवर कोणाचा विश्वास नाही. ओबीसी समाजालाही त्यांच्या लोकसंख्येनुसार आरक्षण मिळत नाही. देशाचा पंतप्रधान ओबीसी असताना ओबीसी समाजाला न्याय मिळत नाही हे दुर्दैव आहे. कोणाला कोणाच्या हिश्शातून आरक्षण देण्याची गरज नाही, असे स्पष्ट करताना नाना पटोले यांनी हा प्रश्न कायमचा सोडवायचा असले तर जातनिहाय जनगणना केली पाहिजे असे सांगितले.